जागतिक एड्स निर्मूलन दिनानिमित्त मंगळवारी 3 डिसेंबरला Dharashiv जिल्ह्यातील उमरगा शहरातून जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीत न्यायाधीश, उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय स्टाफ, महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थ्यांचा सहभाग दिसून आला. आदर्श विद्यालय छत्रपती शिवाजी महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी होत उमरगा शहरातून रॅली काढत नागरिकांमध्ये या आजाराबाबत जागृती करताना दिसून आले. विधी सेवा समिती उमरगा तथा दिवाणी वरिष्ठ स्तर उमरग्याचे न्यायाधीश PB Remne, सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर उमरगा GP बनकर, सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर SH Rathi आणि सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्रीमती SP Mathure madam आदींनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवून छत्रपती शिवाजी महाविद्यालयापासून रॅलीला सुरुवात केली.
एड्स जो जागतिक एड्स दिन आहे, 1988 पासून संपूर्ण जगामध्ये एड्समुळे बाधित असलेल्या व्यक्ती, एड्समुळे ज्या काही निराधार झालेल्या व्यक्ती आहेत त्यांना आधार द्यावा यासाठी असणारी ही जनजागृती म्हणून हा एड्सचा उपक्रम संपूर्ण जगभर हा 1 डिसेंबरला साजरा केला जातो. आणि या निमित्तानं शहरामध्ये या एड्स रोगाची जनजागृती व्हावी, लोकांना सावध करावं यासाठी म्हणून घेतलेला हा उपजिल्हा रुग्णालय उमरगा, त्याचबरोबर विधी सेवा समिती, विधिज्ञ मंडळ आणि शिवाजी महाविद्यालय यांनी घेतलेला हा पुढाकार आहे. या रॅलीमध्ये NCC cadets सुद्धा आहेत, NSSचे स्वयंसेवक आहेत, आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत, प्राध्यापक आहेत, या सर्वांनी या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे. या रॅलीचं शुभारंभ या ठिकाणी विधी सेवा समिती उमरगेचे प्रभारी अध्यक्ष तथा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ माननीय PB Remne sir यांनी या ठिकाणी या रॅलीचं उद्घाटन करत आहेत. सौ GP Mankar madam sir दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ उमरगा, सौ SH माळी मॅडम दुसरे सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ आणि श्रीमती मथुरे मॅडम या सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ यांचं सर्वांचे या ठिकाणी आणि जिल्हा उपरुग्णालयाच्या सर्व अधिकाऱ्यांचं सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्वांना आवाहन करतो की या एड्स जो अतिशय असा घातक असलेला रोग आहे की ज्याच्यामुळं जी पिढी बर्बाद होते ती वाचवण्याचं काम आपण सर्व हे सुज्ञ मंडळी.
यावेळी ICTC incharge उपजिल्हा रुग्णालय समन्वयक डॉक्टर सत्यजित डुकरे, जिल्हा कार्यक्रमाधिकारी उद्धव कदम, समन्वयक अक्षय भालेराव, प्राचार्य डॉक्टर संजय अस्वले, उपप्राचार्य डॉक्टर विलास इंगळे, डॉक्टर पद्माकर पिटले, प्राध्यापक GS More यांच्यासह सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय उमरगाच्या वतीनं जी प्रभात फेरी आयोजित केली आहे, प्रामुख्यानं युवा पिढींना जनजागृत करण्यासाठी संपूर्ण आरोग्य विभाग गेल्या अनेक वर्षापासून, 20 वर्षापासून कार्यरत आहे. HIV आणि एड्स हा आजार समाजामध्ये समूळ उच्चाटन करण्याच्या दृष्टिकोनातून आणि HIVचा संसर्ग शून्यावर आणण्यासाठी संपूर्ण यंत्रणा, समाजातील वेगवेगळे स्तर काम करत आहेत. यामध्ये प्रामुख्यानं महाविद्यालयीन विद्यार्थी, युवक, आरोग्य विभाग, महसूल आणि शासकीय विभागातील सर्वच अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये सहभागी होतात. दरवर्षी आपण जनजागृतीच फक्त 1 डिसेंबरच्या दृष्टिकोनातून करत नाही, तरी वर्षभर ही ॲक्टिव्हिटी चालू असते.
आज प्रत्येक महाविद्यालयामध्ये रेड रिबन क्लब हे कार्यरत आहे. 1 डिसेंबर 2024 हा जगभरामध्ये एड्स दिन म्हणून हा साजरा केला जातो. एड्स हा एक भयावह रोग आपल्या समाजात सध्याला आहे आणि ह्या माणसांमध्ये हा रोग पसरण्याची फक्त चार कारणे आहेत. एक, माणसातील लैंगिक संबंध, दुसरा आईचा आपल्या बाळाशी, तिसरा म्हणजे रक्तातून होणारा संसर्ग आणि तिसरा हॉस्पिटलमध्ये यूज केल्या जाणाऱ्या सुया जे बार बार आपण यूज केल्या जातात.
या रॅलीचा समारोप तहसीलदार गोविंद येरमे यांच्या उपस्थितीत शपथ घेऊन करण्यात आला. यावेळी तहसीलदार गोविंद येरमे यांनी उपस्थित सर्वांना या गंभीर आजाराबाबत सखोल मार्गदर्शन केलं.
महाविद्यालयात, रुग्णालयात आढळल्यास त्याला कलंकित समजून भेदभाव करणार नाही. यासाठी माझ्या सहवासातील इतर व्यक्तींना HIV संबंधित माहिती देण्यास मदत करीन. कोणतीही HIV सह जगणारी व्यक्ती मानव अधिकारापासून वंचित राहणार नाही, याची मी काळजी घेईन. जय हिंद.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.